शिर्डीतील स्वामी विवेकानंद नगर येथील सर्वसामान्य कुटुंबातील समीर हुसेन सय्यद यानं आपल्या जिद्दीनं व ध्येयानं संघर्ष करून अखेर तो महाराष्ट्र पोलीस दलात रुजू झालाय. प्रतिकूल परिस्थितीतून जिद्द आणि चिकाटीनं केलेल्या त्याच्या मेहनतीला यश आलं आणि यात त्याला त्याच्या कुटुंबाची साथ मिळाली. यामुळे या शिर्डीच्या भूमिपुत्राचा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमित भैया शेळके पाटील यांनी सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ओम साईराम. सर्वात प्रथम खूप आनंदाचा क्षण आहे. आपल्या घोड्या गल्लीतील स्वामी विवेकानंद नगर येथील रहिवासी आपले समीर भाई याची आज कॉन्स्टेबल म्हणून महाराष्ट्र पोलीस इथे सिलेक्शन झालेलं आहे. तसं सिलेक्शन होऊन एक वर्ष झालेलं आहे. ट्रेनिंग पिरियड कंप्लीट करून आता त्याची पोस्टिंग झालेली आहे. तर हा क्षण त्याच्या वडिलांसाठी, त्याच्या संपूर्ण कुटुंबासाठी, संपूर्ण मित्रमंडळासाठी आणि शहरासाठी खूप अभिमानाचा आहे की समीर हुसेन सय्यद याची आज ह्या ठिकाणी निवड होणं आणि त्यांनी एक अतिशय सामान्य कुटुंबातून या ठिकाणी जाणं ही खूप मोठी आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. इतर तरुणांनी माझी विनंती राहील त्यांना की आपण याचा आदर्श घ्यावा. समीरचा आदर्श घेऊन आपण पण कशा पद्धतीनं देशसेवेत असेल, इतर जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील तिथं आपण कशा पद्धतीनं जाऊ शकतो आणि आपण आपल्या शिर्डीचा आणि आपल्या कुटुंबाचा ठसा तिथं उमटू शकतो, अशी मी विनंती करेल. आणि यासाठी तुम्हाला कुठलीही मदत लागेल तर मी, माझं मित्रपरिवार हे सदैव तुमच्या बरोबर आहेच. आणि याच्या पलीकडे अजून कोणाची काही मदत लागली तर निश्चित घ्या, परंतु आपण शहराच्या आपल्या आपल्या आईवडिलांचं नाव 100% या क्षेत्रात आणा, आपलं नाव लौकिक करा. आणि मी समीरला पुन्हा एकदा त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. साईबाबांच्या चरणी प्रार्थना करीतो की जिल्ह्यात तो एक दिवस 100% एका शहराचा PI म्हणून येईल, ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
समीर सय्यद हा माझा भाचा आहे आणि हा कॉन्स्टेबल म्हणून महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झाला आहे. त्याचा खूप आनंद आहे आणि साईबाबाच्या कृपेने आणि वैयक्तिक तिची खूप मेहनत आहे. तो सकाळी अभ्यास, दुपारी अभ्यास, रात्री अभ्यास, म्हणजे तो ग्राउंड पण करायचा, मेहनत घ्यायचा, अभ्यास करायचा. आणि त्याचं फिरणं म्हणजे कोणा संग नाही, फक्त तो त्याच्यामध्येच होता. म्हणजे त्याला त्याचं एक ध्येय होतं का त्यांनी त्या ध्येयापर्यंत त्याला जायचं होतं का मला पोलीस बनायचं म्हणजे बनायचं, आणि ते ते सिद्ध करून दाखवलं त्याच्या मेहनतीने. आणि त्याच्यासाठी त्याच्या आई वडिलांची खूप साथ लाभली. त्यांनी वेळोवेळी, हसनभाई आमचे भाई आहे, त्यांनी खूप त्यांना साथ दिली आपल्या मुलाला, का त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यांचीच साथ आहे मेन. काहीतरी करण्यासाठी मागे सपोर्ट लागतो, तो सपोर्ट त्याच्या घरच्याचा होताच त्याला, आणि वैयक्तिकची जिद्द तिने ती पूर्ण केली आणि तो देश सेवेसाठी रुजू झाला, याचा खूप खूप आनंद आहे.
अमित भैया शेळके पाटील यांच्यासोबत आमचे खूप घनिष्ठ संबंध आहे आणि त्यांना जसं कळालं, म्हणजे त्यांना माहीतच होतं, पण जसे आम्ही तिकडून आलो का त्यांना पहिले कळालं का हे आले तिकडून, समजा तिची ट्रेनिंग पूर्ण झाली, तर त्यांनी प्रथम फोन करून त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी बोलून इथं आमचा भावाचा सत्कार, भाच्याचा सत्कार पण केला आणि आम्हाला त्यांनी पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि ते सतत त्यांची मदत आम्हाला कायम राहते.
भरतीपूर्व लाभलेले मोलाचे मार्गदर्शन अमित भैया असो, मामा असो किंवा आई वडील असो, सर्वांनीच खूप सहकार्य केलं आणि भरतीचा प्रवास हा वेळोवेळी लाभलेली मदत त्यांची मोलाची, त्यांनी खूप सहकार्य केलं. प्रत्येक अडचणीत मात करून हा विजय मिळवला आणि वेळोवेळी ते विचारायचे काय अडचण काय घरच्यांना. तसेच मामा असो, मामांनी सहकार्य केलं. आई वडिलांचं तर खूप सहकार्य आहे. या मिळालेल्या संधीच्या, देशसेवेसाठी मिळालेली संधी हिचं साईबाबाच्या कृपेने खूप खूप आभारी आहेच, पण त्याचबरोबर देशसेवेची योग्य ती सेवा करेन.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.